स्तनाच्या कर्करोगावरील नवीन लस, एक आशेचा किरण. स्तनाचा कर्करोग हे जगभरातील महिलांमध्ये आढळणारे एक सामान्य आणि गंभीर आरोग्य आव्हान आहे. गेल्या काही दशकांपासून यावर उपचार आणि प्रतिबंधासाठी संशोधन सुरू आहे. नुकत्याच समोर आलेल्या एका बातमीनुसार एका बायोटेक्नॉलॉजी कंपनीने क्लिनिकल चाचणीचा पहिला टप्पा यशस्वीरित्या पूर्ण केल्याची घोषणा केली आहे, ज्यामुळे स्तनाच्या कर्करोगावर प्रतिबंधात्मक लस विकसित करण्याच्या दिशेने एक मोठे पाऊल टाकले गेले आहे. ही बातमी खरोखरच अद्भुत आणि आशेची किरण देणारी आहे. या लसीमुळे कर्करोगाच्या पेशी गाठ बनण्यापूर्वीच नष्ट करणे शक्य होईल, असा दावा संशोधकांनी केला आहे. स्तनाचा कर्करोग हा एक असा आजार आहे जिथे स्तनातील पेशी अनियंत्रितपणे वाढू लागतात. या पेशींचा समूह गाठ तयार करतो, जो कर्करोगाचा प्रारंभिक टप्पा असतो. हा कर्करोग स्त्रियांमध्ये अधिक सामान्य असला तरी पुरुषांनाही तो होऊ शकतो. कर्करोगाच्या पेशी रक्ताभिसरण आणि लसिका प्रणालीद्वारे शरीराच्या इतर भागांमध्ये पसरू शकतात, ज्याला मेटास्टॅसिस म्हणतात. यामुळे उपचार अधिक जटिल बनतात आणि रोगाची गंभीरता वाढते. स्तनाच्या कर्करोगाचे विविध प्रकार आहेत, जसे की ductal carcinoma in situ, invasive ductal carcinoma आणि लोब्युलर कार्सिनोमा. प्रत्येक प्रकाराचे निदान आणि उपचार पद्धती वेगळी असू शकते. स्तनाच्या कर्करोगावर सध्या अनेक उपचार पद्धती उपलब्ध आहेत, ज्यात शस्त्रक्रिया, chemotherapy, radiation therapy, hormone therapy, targeted therapy आणि इम्युनोथेरपी यांचा समावेश आहे. हे उपचार प्रभावी असले तरी त्यांचे काही दुष्परिणाम देखील आहेत आणि ते रुग्णाच्या शरीरावर मोठा ताण निर्माण करतात. उदाहरणार्थ, केमोथेरपीमुळे केस गळणे, मळमळ आणि रोगप्रतिकारशक्ती कमी होणे असे परिणाम दिसून येतात. रेडिएशन थेरपीमुळे त्वचेला भाजणे आणि थकवा येऊ शकतो. या उपचारांमुळे कर्करोगाच्या पेशी नष्ट होतात, पण त्याचबरोबर निरोगी पेशींनाही नुकसान पोहोचू शकते. या मर्यादांमुळे कर्करोगाचा प्रतिबंध आणि प्रारंभिक निदान यावर अधिक लक्ष केंद्रित करणे आवश्यक झाले आहे. स्तनाच्या कर्करोगावरील ही नवीन लस प्रतिबंधात्मक दृष्टिकोनावर आधारित आहे. याचा अर्थ ही लस कर्करोग होण्यापूर्वीच शरीराला त्याचे संरक्षण करण्यासाठी तयार करते. आरोग्य तज्ज्ञांच्या दाव्यानुसार जर एखाद्या व्यक्तीचे लसीकरण केले गेले तर ही लस त्याच्या रोगप्रतिकारक प्रणालीला प्रशिक्षित करते. हे प्रशिक्षण मिळाल्यावर रोगप्रतिकारक प्रणाली कर्करोगाच्या पेशी ओळखण्यास आणि त्यांना नष्ट करण्यास सक्षम होते, अगदी त्या गाठ बनण्यापूर्वीच. या लसीची कार्यप्रणाली दोन स्तरांवर काम करते. एक, कर्करोग प्रतिबंध. जर एखाद्या व्यक्तीला कर्करोग होण्याची शक्यता असेल, उदाहरणार्थ अनुवंशिक कारणे किंवा इतर जोखीम घटक, तर लसीकरणामुळे त्यांची रोगप्रतिकारक प्रणाली सक्रिय होते आणि संभाव्य कर्करोगाच्या पेशींना ओळखते. या प्रशिक्षित प्रणालीमुळे पेशींची गाठ बनण्यापूर्वीच त्या नष्ट होतात, ज्यामुळे कर्करोग होण्याची शक्यता कमी होते किंवा पूर्णपणे टाळता येते. दोन, प्रारंभिक कर्करोग नियंत्रण. ज्या रुग्णांमध्ये कर्करोगाच्या पेशी आधीच तयार झाल्या असतील परंतु अजून त्यांनी गाठीचे स्वरूप धारण केले नसेल किंवा खूप लहान गाठ असेल, अशा परिस्थितीतही लसीकरण उपयुक्त ठरू शकते.
लसीकरणामुळे रोगप्रतिकारक प्रणाली कर्करोगाच्या पेशींना ओळखते आणि त्यांना शरीरात वाढण्यापासून किंवा पसरण्यापासून रोखते. यामुळे प्रारंभिक अवस्थेतील कर्करोगावर प्रभावी नियंत्रण मिळवता येते. उंदरांवरील संशोधनाने दाखवले आहे की ही लस दोन आठवड्यांच्या अंतराने तीन स्तरांवर काम करते. याचा अर्थ लसीचे डोस विशिष्ट वेळेच्या अंतराने दिले जातात, ज्यामुळे रोगप्रतिकारक प्रणालीला कर्करोगाच्या पेशींविरुद्ध मजबूत प्रतिसाद देण्यासाठी पुरेसा वेळ मिळतो. या लसीची मूलभूत संकल्पना इम्युनोथेरपीवर आधारित आहे. इम्युनोथेरपी म्हणजे शरीराच्या स्वतःच्या रोगप्रतिकारक प्रणालीचा वापर कर्करोगाशी लढण्यासाठी करणे. ही लस शरीरात विशिष्ट अँटीजेन्स प्रविष्ट करते, जे कर्करोगाच्या पेशींवर आढळतात. जेव्हा हे अँटीजेन्स शरीरात जातात, तेव्हा रोगप्रतिकारक प्रणाली त्यांना परके म्हणून ओळखते आणि त्यांच्याविरुद्ध अँटीबॉडीज आणि टी सेल्स तयार करते. या अँटीबॉडीज आणि टी सेल्सना कर्करोगाच्या पेशी ओळखण्याचे आणि नष्ट करण्याचे प्रशिक्षण मिळते. यामुळे भविष्यात जेव्हा कर्करोगाच्या पेशी शरीरात तयार होतात, तेव्हा रोगप्रतिकारक प्रणाली लगेच त्यांना ओळखते आणि हल्ला करते. कोणतीही नवीन लस किंवा औषध बाजारात येण्यापूर्वी अनेक टप्प्यांतून जावे लागते, ज्यांना क्लिनिकल चाचण्या म्हणतात. या चाचण्या सुरक्षितता आणि परिणामकारकता तपासण्यासाठी अत्यंत महत्त्वाच्या असतात. पहिला टप्पा, या टप्प्यात लसीची सुरक्षितता तपासली जाते. यात कमी संख्येने निरोगी स्वयंसेवकांवर किंवा गंभीर आजार असलेल्या रुग्णांवर लस वापरली जाते. या टप्प्यात लसीचे दुष्परिणाम, योग्य डोस आणि शरीरावर होणारे प्राथमिक परिणाम पाहिले जातात. बातमीनुसार बायोटेक्नॉलॉजी कंपनीने हा टप्पा यशस्वीरित्या पूर्ण केला आहे, जे एक मोठे यश आहे. दुसरा टप्पा, या टप्प्यात लसीची परिणामकारकता आणि अधिक सुरक्षितता तपासली जाते. यात अधिक संख्येने रुग्णांवर लस वापरली जाते. या टप्प्यात लसीचा कर्करोगावर काय परिणाम होतो आणि तिचे संभाव्य दुष्परिणाम काय आहेत हे पाहिले जाते. तिसरा टप्पा हा सर्वात मोठा आणि अंतिम टप्पा असतो. यात हजारो रुग्णांवर लस वापरली जाते आणि तिची परिणामकारकता आणि सुरक्षितता मोठ्या प्रमाणावर तपासली जाते. या टप्प्यात लसीची तुलना सध्याच्या उपचार पद्धतींशी केली जाते. जर लस या टप्प्यात यशस्वी झाली तर ती नियामक मंडळांकडून मंजुरीसाठी पात्र ठरते. चौथा टप्पा, लस बाजारात आल्यानंतरही तिची सुरक्षितता आणि दीर्घकालीन परिणामकारकता तपासली जाते. याला पोस्ट मार्केटिंग सर्व्हिलन्स असेही म्हणतात. सध्या ही लस मानवी चाचण्यांच्या पुढच्या टप्प्यात आहे. यासाठी मोठ्या प्रमाणावर सुरक्षितता आणि परिणामकारकतेची पुष्टी करणे आवश्यक आहे, असे तज्ज्ञांनी म्हटले आहे. हे टप्पे यशस्वीरित्या पूर्ण झाल्यास ही लस महिलांच्या आरोग्यासाठी एक क्रांतिकारी बदल घडवून आणू शकते. या लसीचे अनेक संभाव्य फायदे आहेत. ही लस कर्करोग होण्यापूर्वीच त्याला प्रतिबंध करू शकते, ज्यामुळे उपचारांची गरज कमी होईल. कर्करोगाच्या प्रारंभिक अवस्थेतच पेशी नष्ट केल्यामुळे उपचारांचा बोजा कमी होईल आणि रुग्णांचे जीवनमान सुधारेल. सध्याच्या केमोथेरपी आणि रेडिएशन थेरपीच्या तुलनेत या लसीचे दुष्परिणाम कमी असू शकतात, कारण ती फक्त कर्करोगाच्या पेशींना लक्ष्य करते. कर्करोगाची पुनरावृत्ती टाळण्यास ही लस मदत करू शकते, जी कर्करोगाच्या रुग्णांसाठी एक मोठी समस्या आहे. तसेच मोठ्या प्रमाणावर लसीकरणामुळे स्तनाच्या कर्करोगाचे प्रमाण कमी होईल, ज्यामुळे सार्वजनिक आरोग्यात सुधारणा होईल. तथापि या लसीसमोर काही आव्हाने देखील आहेत.
लसीचे दीर्घकालीन परिणाम आणि तिचा प्रभाव किती काळ टिकतो हे अजून स्पष्ट झालेले नाही. स्तनाच्या कर्करोगाचे अनेक प्रकार आहेत. ही लस सर्व प्रकारांवर प्रभावी ठरेल का हे तपासणे महत्त्वाचे आहे. लसीची किंमत आणि ती सर्वांना उपलब्ध होईल का हे मोठे प्रश्न आहेत. विशेषतः विकसनशील देशांमध्ये तिची उपलब्धता सुनिश्चित करणे महत्त्वाचे आहे. लोकांना लसीकरण स्वीकारण्यास तयार करणे हे देखील एक आव्हान असू शकते, विशेषतः कर्करोगाशी संबंधित गैरसमज आणि भीती लक्षात घेता. प्रतिबंधात्मक लसीकरणाशी संबंधित काही नैतिक विचार असू शकतात, जसे की जनुकीयदृष्ट्या जोखीम असलेल्या व्यक्तींना लक्ष्य करणे. ही लस स्तनाच्या कर्करोगावरील उपचारांमध्ये एक महत्त्वाचा मैलाचा दगड ठरू शकते. जर पुढील मानवी चाचण्या यशस्वी झाल्या तर ही लस लाखो महिलांसाठी एक आशेचा किरण बनेल. या संशोधनामुळे कर्करोगावरील इतर लसींच्या विकासालाही गती मिळू शकते, ज्यामुळे भविष्यकाळात अनेक प्रकारच्या कर्करोगांवर प्रतिबंधात्मक उपचार उपलब्ध होतील. वैज्ञानिक समुदाय या लसीच्या प्रगतीवर बारीक लक्ष ठेवून आहे आणि येत्या काळात याबद्दल अधिक माहिती मिळण्याची शक्यता आहे. या यशामुळे कर्करोग प्रतिबंध आणि उपचारांच्या क्षेत्रात नवीन क्रांती घडून येईल अशी आशा आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. लवकरच भेटूया नवीन आरोग्यविषयक व्हिडिओमध्ये. तोपर्यंत निरोगी राहा, आनंदी राहा.